रुपाची पोरगी माझ्या मामाची लाईन मारते माझ्यावर, तिला दिल माझ्या गाडी.
ओ सुन्या, आम्ही इकडे ना.
ओ काय रे,
कुठे चालली तुम्ही?
आम्ही पैसे आले.
चल काय म्हणते पाहून चल तर उभी का काय म्हणता रे?
कुठे चालले?
पैसे आणायला चाललो. हे रोजानं गेलं तर ढवऱ्याले, मग पैसे आणायला चाललो आता.
कोणाच्या इकडे?
चाललो मग कोणाच्यावर गेलं तर काय मग सांगत नाही.
चाललो आम्ही.
येऊ का मग?
चालवा चालशील तर.
पैसे का जवळ
पाहिजे
भाऊ आम्ही 2-2 हजार रुपये गाडीवाल्याला दिले, बाकीचा खर्च आमचं 3-3 हजार रुपये संघ घेऊन राहिलो आम्ही.
मापशी तर काही पैसे नाही हो.
पाय बा आता तू
पैसे नाही तर पाय मग तुला काय करायचं होतं. 5-5 हजार रुपये घेतला की मस्त वॉटरफॉल मध्ये असं पोहायला भेटते, मस्त लय मजा करणार आहोत. डीजे आहे तिथं, तू येतो काय सांग.
मी येतो, जुगाड करतो मग मी.
पाय मग आम्ही चाललो आता, मग आम्ही आलो की सांगतो तुला काय सांग. पैसे लागते तिथं येत असेल तर सांग मग.
किती लागते मग?
5000 रुपये.
5,000 रुपये लागते सांग.
या मग तुम्ही पैसे घेऊन, मी तर जुगाड करतो.
हो चल चल.
माझा घोर दिमाग काही काम नाही करू आला. चिखलदरा जातो काय करावं आता, पैसे तर नाही. अरे लागली रे चिखलदऱ्याची सोय. अरे बापरे, चिखलदरा लागली चिखलदऱ्याची सोय. कधी तरी वार हे वाट पाहू पाहू थकलो नाही काय याची.
मॅगी बनवली.
इकडे या.
आले रे
झालं म्हटलं आपला जुगाड. अबे तिथं उपास काय करता इकडे ते ये.
बर बर.
उद्याचा जुगाड झाला म्हणते का आता?
आता आपलं मला का
मावालाच करू आपण, मावाला दादा
झालं का तुमचं काम?
झालं काय आणले पैसे. आता जातो आता उद्या आम्ही चिखल धरायले.
मी पण येतो म्हटलं.
तू येतं काय मग?
हो झालं ना आपलं?
तुझ्या जुगाड आता कस काय बकऱ्या आता मग घरी काय
हो
पण बुड्या विचारलं का?
सांगशील?
सांगता येते वाघांनी नेली म्हणून.
बघा नेलून सांगता येते का? मग फोन लावा लागेल त्या बुट्याला आता.
जाऊ ना मग.
लावतो का मग? बसू का मग? फोन लावू. कोणतं इकाचं हे का?
हे वाजव, हे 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 वाजव.
हे इकाचं का?
मोकळे ना
इकाचा एक आले का याचे येतील का सुद्या?
मग लावू का बाबा फोन आता?
4,000 रुपये ते 4 तरी 1,000चा गाय पडते.
1000 रुपये दिले.
बरं त्याला मालकाला बोलून पाहू आपण. 5,000 रुपये जर दिले तर मग झालं तुया. पहिले एकच सांग, एक नेलं म्हणा वाघानं.
हो ना.
लाव फोन, फोन लाव.
बाबाला फोन लावतो म्हटलं मग आता.
लाव लाव फोन लाव, त्या बुड्याला फोन लाव. काय म्हणते पाय.
हो मी येतो रे बा सुद्धा. होय सुद्धा येतो मी बा, थोडंसं काम आलं माझे.
ये मग तू. बाबा तर काही फोन नाही उचलू राहिले हो.
डबल लाव, व्यस्त असेल तर बुडा. डबल लाव. उचलला काय?
नाही, उचलूच नाही राहिले.
डबल लाव. काय म्हणते?
हॅलो.
हॅलो.
हो बाबा राजा, बकरी नाही, बकरी नाही का वाघा नेली राजा.
कशी काय?
काय राजा, तिथं वाघ होता एक, पिलून नेलं राजा बघ वाघानं.
कशी काय पण वा कसं काय आलं जवळ?
वाघ राजा त्या बकऱ्या चरायला गेलो राजा त्या याच्यात मी धरणावर.
असं तुला काय झालं का?
मी इकडे पळत आलो राजा, तिकडे बकऱ्या दिल्या नाही सोडून.
तुला काही लागलं इकलं नाही? वाघानं काही मारला का तुला पंजे गिंजे?
नाही राजा, पण आपला तो बोकडा नाही काय?
कोणता?
पांढरावाला.
काळा कपडा?
हो.
आणि ते बाकी कोणत्या बकऱ्या गेल्या का?
बाकी नाही, पण तो काय बोकडा गेला वाटते राजा, म्हणले नाही का तो बोकडाच नाही दिसला तिथं.
अरे बाप रे बाप, लय अनर्थ झाला आता, घोर आहे डोक्षा फाशी घ्यायची पाळी आली आता.
मी काय म्हणतो बाबा, मग मी घरी येतो, इथं राहू देतो बकऱ्या मी.
अरे ते बकऱ्या घाल ठेवतो, दुसरे दोन्ही सगळे पिल्ले घेऊन गेले तर ते.
मग मी काय करू, तिथं वाघ आहे, मी जात नाही आता.
अरे बाप रे बाप, आता तर घोर आणला राजा. मी कामावर आहे इकडे, पाय ना तेवढं.
मी नाही जात, तिथं वाघ आहे.
अरे पाय पाय थांब जरासा, मी येतो मग तिकडे.
हा या, मी घरी येतो.
बर बर थांब मग, मी घरी जातो, आईला सांगतो मग मी.
हो.
ठीक आहे मग.
ठेवतो मग मी.
हा हा.
जमलं काम आता, झालं आपलं जुगाड.
झालं का? काय म्हणते बुडा? हो म्हणते काय?
बुडामध्ये घरी म्हणजे.
झालं का सुद्धा पैसे जुगाड?
हो का? झाला ना जुगाड, जुगाड गिगाड झाला आता. बुड्याला सांगितलं त्यांना वागण नेली म्हणे बकरी.
मग लावा ना, मग फोन लावा ना माणसाले, मग व्यापाऱ्याले.
बर, व्यापाऱ्याला फोन लावू काय? बर, एका मिनिटात. हॅलो. हो भाऊ, ते बकरी विकायची होती आपल्याला. बरं बरं, व्हॉट्सअपला फोटो टाकू का?
आणा त्याला आणा. ही घेता का ही घेता?
हेच होय, त्याच्या बुड्याला हे सांगितलं, दुसरं इकडे काय
काढा पुढे काढा द्या.
काढला फोटो. भाऊ पा, व्हॉट्सअपला टाकला. कितीची जाईल बकरी? हॅलो, बकरी किती जाईल म्हटलं बकरी?
3000ची? बरं बरं, मग सांगतो 2 मिनिटात फोन करून. बरं, 3,000ची म्हणते राजा, तरी 2000चा घापला येऊ राहिला आता.
काय म्हणते?
दुसरे दुसरे बिल्लू विकायला लागते तुला आता.
मग डबल बुड्याला फोन लावा लागते आता. मी काय तूच पाय आता काय करायचं होतं. 3000चा जुगाड झाला, आता 2000 रुपये राहिले.
बुड्याला आपण एकच सांगितलं.
आता पाय तू काय करायचं, दुसरी विकायला लागते मग आता. आता हे एक विकली ते बा, हे काळवाल विकून विकून टाकू एक दुसरे बी.
मग डबल लावला.
डबल लाव बुड्याला फोन लावतो काय?
हो.
पाय मग चिखलदऱ्याला जायचं तर चाल, नाही तर मग सांग नको आम्हाला, नाही तर आम्ही जातो मग. तू राहतं काय मग एक मग लाव बुड्याला फोन डबल.
नाही हो. एकच सांगा लागेल आता.
हा सांग, त्याच सांग, दोन्ही नेल्या म्हणा आता.
हॅलो हॅलो बाबा.
हॅलो
हॅलो
हॅलो,
मी काय म्हणतो राजा,
हा बोल ना बाबू.
ते आपलं नाही का राजा दुसरं पिल्लू नेलं होतं वाघानं राजा.
काय गोष्ट करता, पागल झाला काय? एवढा मोठा अनर्थ काय करू राहिला तू? तुला पहिले सांगितलं होतं ना मी.
हो राजा, मी काय करू आता, दुसरा गेलो.
अरे बापरे बाप, आता मला फाशी खरंच घ्यायला लागते फाशी. आता मला काही खरंच नाही मग आता.
हो राजा, ते काळवा पिल्लू नाही काय ते बी नेलं राजा.
हा कसं काय नेलं पण ते आता? ते भुरकाही नेलं, ते काळा नेला, दोन पिल्ले कसं काय नेले?
मी हो मला काय माहित राजा, मी इकडे पळत आलतो धरणाहून बाहेर.
अरे बापरे बाप, आता काय करावं आता?
मला लाळाच होत राजा, ते बी नेलं त्यानं.
अरे बापरे बाप, तू काय करू राहिला काय समजून नाही आलं मला. दोन पिल्ले गायब झाले तरी तू कुठं आहे आता सध्या?
मी आता इकडे पळत आलो, बकरी आणले ना.
अरे पिल्ल्यालाच खाल्लं, तुला खाऊन नाही खाल्लं. आ तुला समजत नाही का पिल्ले कशी वागवायचे बकऱ्या? किती दिवस झाले?
मग मी काय करू आता, हे दोन पिल्ले नेले त्या वाघानं.
बरं बरं, आता कसं काय करता मग?
मी ते बकऱ्या घेऊन घरी येऊ राहिलो मग आता.
ये मग लवकर, काय साऱ्या बकऱ्याच नाही न्यायला लावशील वागाले.
हो सोन्या इकडे झालं ना आता जुगाड.
झालं का?
हो दोन्ही खप्पाचे आता. त्यांना बुड्याला लावता फोन, दुसरी बकरी नेली म्हणून सांगितलं.
बुडा काय म्हणे मग?
काय त्याचा त्याला माहित आता घरी गेले की काय होते, पण जाऊ दे ना आपल्याला काय घेऊन जाऊ ना आपण लवकर. मग आता फोन व्यापार आले पहिल्याचे 3 देतो म्हणे.
देतो म्हणे का?
हो आता काय माहित, आता फोटो बिटो पाठवतो ना त्याला.
याचे किती देतो म्हणे आता? फोन लावा त्याला.
थांब थांब थांब.
फोटो काढा फोटो.
अरे हा कुठे गेला रे? ह्यामुळे जरा फोन नाही उचलू राहिला.
बोकड्या का बकरी आहे?
हॅलो, हो भाऊ, अजून एक भाऊ पिल्लू विकायचा आहे अजून. फोटो पाठवू का तुम्हाला? मग सांगा किती होते तर. बरं बरं पाठवतो एका मिनिटात. बकरी धरे तू, धरे तू बकरीला, बरोबर फोटो पाठव.
हो भाऊ, पाठवला पहा बरं कितीचे जाते हे? 3000चे घेता का मग? 6000 रुपये का? 6000 रुपये म्हणजे 6000 रुपये.
6000 म्हणते का?
हो मग बरं बरं बरं, मग आम्ही बकऱ्या घेऊन येतो. बरं ठीक आहे मग. हो हो, चल उतर रे बकरे उतर.
काय म्हणते ते?
अहो म्हणते 6000 रुपये म्हणते तू. सहा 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 चल.
मी काय म्हणतो,
हा, तुझा आता घरी उद्याला बरोबर सांग काय म्हणते तो.
हा.
आम्ही चाललो आता घेऊन, आम्ही इकून येतो बस.
हो, लवकर येता मग.
हो हो, लवकर येतो.
No, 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 no.